नमस्कार मित्रांनो, मधुमेह दूर कसा करावा? डायबिटीजचा प्रॉब्लेम अनेक व्यक्तींना होत असतो. अशा वेळी काय करावं हे समजत नाही. काही घरगुती उपाय करून मधुमेह कायमस्वरूपी दूर करता येतो. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चाळणीची पोळी किंवा हलवा किंवा बर्फी खाल्ल्याने मधुमेहास खूप लाभ होतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे, नियमितपणे रोज रात्री 30 ते 40 ग्राम काळे हरभरे दुधात भिजवावेत आणि हरभरे जव समप्रमाणात घेऊन वाटून पीठ करावे. या पिठाची भाकरी सकाळ संध्याकाळ खावी. याने सुद्धा मधुमेह म्हणजेच डायबिटीज पूर्णपणे बरा होण्यास मदत होईल. त्यानंतर तिसरा उपाय आहे, मेथ्याचे चूर्ण 25 ते 100 ग्रामपर्यंत विविध प्रमाणात सेवन केल्याने रक्तातील शर्करेचे प्रमाण कमी होते. म्हणजे रक्तातील जो मधुमेह, जो शर्करा आहे, जो गोडवटपणा आहे तो कमी होण्यास मदत होतो. मित्रांनो, त्यानंतर चौथा उपाय आहे, मधुमेह रुग्णाकरिता टमाटे खूप लाभदायक आहे. यांच्या आंबटपणामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण कमी होते. लघवीतून साखर जाण्याचे प्रमाण हळूहळू कमी होत जाते. त्यानंतर पाचवा उपायसुद्धा महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण नक्की समजून घ्या. वाळलेले आवळे आणि जांभळाच्या बियांचा गर दोन्हीही समभाग एकत्र करून त्यांचे चूर्ण तयार करावेत. रोज सकाळी तोंड न धुता यातील 7 ग्राम चूर्ण गाईचे दूध किंवा पाण्यासोबत सेवन करावे. त्यामुळे मधुमेहाचा विकार बरा होतो. मित्रांनो, अशा पद्धतीने हे घरगुती उपाय तुम्ही डायबिटीज, मधुमेहासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.